खेड येथील ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव उच्च माध्यमिक विभाग या प्रशालेमध्ये वार्षिक शालेय क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सहावी ते अकरावी पर्यंतचे सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते. या स्पर्धेचे उद्घाटन कबड्डी असोसिएशन रत्नागिरी उपाध्यक्ष सतीश चिकणे यांच्या हस्ते झालं. सदर कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांचे स्वागत संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, विश्वस्त भालचंद्र कांबळे, प्रशालेचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक आणि क्रीडा शिक्षक संतोष भोसले यांनी केलं. सतीश चिकणे हे स्वतः एक उत्कृष्ट खेळाडू असल्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबरच खेळाचं महत्त्व त्यांनी पटवून दिलं आणि खेळाडू वृत्ती कशी जोपासावी, तसेच चांगल्या खेळाचा आपल्याला पुढील आयुष्यात कसा उपयोग होतो, उत्कृष्ट खेळामुळे आपली ओळख कायमस्वरूपी जिवंत राहते याचं मार्गदर्शन केलं आणि सर्व खेळाडूंना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देखील दिल्या. Dnyandeep Riders, Dnyandeep Super Kings, Dnyandeep Paltan, Dnyandeep Warriors अशा चार गटात हे विद्यार्थी विभागले गेले होते. प्रत्येक गटाला वेगवेगळ्या रंगाची जर्सी देण्यात आली होती. प्रत्येक गट हा volleyball, netball, football, mini football, throwball, ball badminton, hurdler तसेच बॉक्स क्रिकेट, लंगडी, दोरी उड्या, बुद्धिबळ, गोळाफेक इत्यादी विविध स्पर्धांमध्ये सहभागी झाले होते. स्पर्धेदरम्यान संपूर्ण ज्ञानदीप विद्यासंकुलमध्ये अतिशय उत्साहाचं आणि आनंददायी वातावरण होतं.